नमस्कार मंडळी, Vibhuti Darshanमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस पंचमी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी स्कंदमाता देवी आणि ललिता देवी या दोन्ही देवींचं पूजन केलं जाते. मात्र नवरात्रीचा पंचमी तिथीचा वार अत्यंत महत्त्वाचा असतो. पंचमी तिथीपासूनच देवीची ओटी भरतात आणि कन्यापूजनाला सुरुवात होते. मात्र पंचमी तिथीपासून नवव्या दिवसापर्यंत कन्यापूजन तुम्ही कधीही करू शकता आणि देवीची ओटी आजपासून म्हणजेच पाचव्या दिवसापासून तुम्ही नवव्या दिवसापर्यंत कधीही भरू शकता. तसे तर बरेच लोक नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच देवीची ओटी भरतात, मात्र पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि नवमी या ज्या चार तिथ्या आहे या चार तिथ्या शुभ मानल्या आहे, तर त्यामुळे या तिथ्यांवर केलेलं कोणतंही कार्य ते शुभ होते. म्हणून नवरात्रीच्या या तिथ्यांमध्ये या दिवसांमध्ये देवीची ओटी भरली जाते. नवरात्राची पाचवी माळ, पाचव्या माळेचा रंग पांढरा आहे. 7 ऑक्टोबरला पाचवी माळ आहे आणि या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन होणार आहे. हा दिवस पाचवा असल्या कारणाच्याने या दिवसाला पंचमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि बरेचसे लोक जे नवरात्रीचा उपवास करत नाही मात्र ते पंचमीचं व्रत करतात, कारण या दिवशी ललिता पंचमीचं व्रत म्हणून हे ओळखलं जाते आणि ललिता देवीच्या नावाने आणि स्कंदमाता देवीच्या नावाने हे व्रत केलं जाते. त्यामुळे ललिता पंचमीचं व्रत कसं करावं, या दिवशी मंत्र कोणता बोलावा, देवीला नैवेद्य कोणता दाखवावा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सोबतच लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या रूपांचे पूजन केले जाते. त्यांचे नामस्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना केली जाते. नवरात्रात 9 दिवस दुर्गा देवीचे आणि त्यांच्या स्वरूपाचे पूजन करणे अत्यंत फलदायी ठरते आणि यामुळे भक्तांच्या देवी सर्व इच्छा पूर्ण करतात आणि जर तुमच्यावर काही संकट असेल तर ते सुद्धा दूर करतात. जर तुम्ही या दिवशी असं म्हणतात की ललिता देवीचे पूजन, ललिता देवीची आराधना, उपासना केली तर देवी तुमच्यावरील सर्व संकटे दूर करते आणि देवीला मुलं, छोटे मुलं अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी मुलांसाठी हे व्रत तुम्ही अवश्य करा. त्यासोबतच स्कंदमाता या देवीचे सुद्धा पूजन करायचे आहे. 48 दुर्वांची माळ देवीला अर्पण केली जाते आणि तुळशीच्या पानांचा हार सुद्धा देवीला अर्पण केला जातो. तसेच या दिवशी जागरण केले जाते. महिला या दिवशी व्रत ठेवतात, ललिता या देवीच्या नावाने पूजन करतात आणि आपल्या मुलबाळांच्या संरक्षणासाठी, मुलबाळांच्या विकासासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी देवीकडे प्रार्थना करतात. आणि व्रत संपन्न झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी संपूर्ण महिला एकत्र येऊन ललिता देवीच्या नावाने जागरण करतात आणि हे जागर भजन, गाणे, आरत्या, देवीची उपासना करून करतात. तसेच या दिवशी कवड्या काकड्या आणि दुधाचा प्रसाद वाटण्याची प्रथा आहे. त्यामुळे परंपरेनुसार या दिवशी कवड्या काकड्यांचा आणि दुधाचा प्रसाद वाटला जातो. आणि तसेच नवरात्रातील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. त्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाचे पूजन केले जाते. स्कंदमातेचे स्वरूप हे अतिशय प्रेमळ आणि वात्सल्याचे प्रतीक आहे. स्कंदमाता कुमार कार्तिकेयची माता आहे आणि कुमार कार्तिकेय यांना स्कंद म्हणून ओळखले जाते. म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले आहे. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कार्तिकेय आपल्या आईच्या भेटीला किंवा मग बहिणीच्या भेटीला येतो, कारण चतुर्थ तिथीला विनायक म्हणजे श्री गणेशजी येतात आणि पंचमीच्या दिवशी कार्तिकेय येतात. त्यामुळे माता दुर्गेला आणि माता दुर्गेच्या कुष्मांडा आणि स्कंदमाता या स्वरूपांना मुले अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही आपल्या मुलबाळांसाठी हे व्रत केले तर त्याचा तुम्हाला आणि तुमच्या मुलबाळांना अतिशय चांगला फायदा होतो. कुमार कार्तिकेयने देवासुर संग्रामात देवांच्या सेनापतीची धुरा सांभाळण्याचे काम केले होते आणि स्कंदमाता ही देवी चतुर्भुजा आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे आणि देवीच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे आणि स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. म्हणून नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता या देवीचे पूजन आपल्या मुलाबाळांच्या रक्षणासाठी, आपल्या कुटुंबाच्या रक्षणासाठी करावे. पूजन करण्याच्या आधी या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा जाप करून देवीच्या पूजनाची सुरुवात करावी. नवरात्रातील पंचमी तिथीचे जर तुम्ही व्रत केले तर तुमच्या मुलांना दीर्घायुष्य मिळण्यासाठी हे व्रत अत्यंत फलदायी ठरते. त्यामुळे पंचमीचं व्रत अवश्य धारण करावं. या दिवशी ललिता देवीचं पूजन करावं. ललिता देवीचं पूजन कसं करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये दिलेली आहे. आणि ललिता देवीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे जी ललिता देवीची अतिशय प्रिय आहे ती वस्तू त्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओ तो नक्की बघा. आणि आज पंचमीच्या दिवशी स्कंदमाता देवीचे त्यासोबतच ललिता देवीचे पूजन करा. ज्या स्त्रियांना मुलबाळ नाही, ज्यांना मुलबाळ हवे आहे आणि ज्या स्त्रियांचे मुलबाळ होतात पण जगत नाही, अशा स्त्रियांनी तर ललिता देवीचे पूजन आणि ललिता देवीच्या नावाने व्रत अवश्य धारण करावं. त्यासोबतच मंत्रजाप करावा आणि ललिता देवीला जास्तीत जास्त आराधना करून देवीची उपासना करून आपली इच्छा देवीसमोर प्रगट करावी आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करावा. कारण या संपूर्ण पृथ्वीतलावर देवाशिवाय कोणालाही पर्याय नाही. तुम्ही कितीही डॉक्टर करा, काहीही करा, कितीही उपचार करा, उपाय करा, पण जोपर्यंत देवाची इच्छा नाही तोपर्यंत तुम्हाला मूलबाळ होणार नाही. आणि मूलबाळ झालं तरी देव त्याला त्याच्याकडे बोलावून घेतो. म्हणजे बऱ्याच जणांचे छोटे छोटे बाळ मरण पावतात. यामध्ये चुकी कोणाचे राहते कळत नाही, पण झालेली घटना घडून जाते.
त्याला जबाबदार कोण, आपल्याकडे उत्तर नसते, पण ही मर्जी परमेश्वराची असते. त्यामुळे जोपर्यंत परमेश्वराची मर्जी नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये काहीच होत नाही. आणि जर परमेश्वराची इच्छा असेल तर तो व्यक्ती आयुष्यामध्ये खूप काही करू शकतो. म्हणून आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये परमेश्वराला, देवाला अत्यंत जास्त महत्त्व दिले आहे आणि आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार प्रत्येक सण, प्रत्येक उत्सव, प्रत्येक वार कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे आणि त्या त्या दिवशी त्या त्या देवाची पूजा अवश्य करावी. म्हणून ज्या स्त्रियांना मुलंबाळं पाहिजे असेल अशा स्त्रियांनी आणि पुरुषांनी सुद्धा या दिवशी पंचमीचं व्रत करावं आणि अष्टमीचं व्रत करावं. आणि जर तुम्ही नवरात्रातील 9 दिवस उपवास करत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, परमेश्वर तुम्हाला त्या उपवासाचं फळ नक्की देवो. भाविकांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे व्रत केलं जाते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. म्हणून या दिवशी पूजन कसं करावं? जर तुमच्या घरी तुम्ही घट बसवला असेल तर त्या घटामध्येच तुम्ही रोज पूजन करावं आणि जर तुम्ही घट बसवला नसेल तर तुमच्या घरी जर देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्या दिवशी देवीच्या मूर्तीचा अभिषेक करावा, पंचामृताने किंवा गंगाजलाने अभिषेक करावा, फोटो स्वच्छ करून घ्यावा आणि जशी आपण देवीची पूजा अर्चा करतो त्याप्रमाणे पूजा मांडावी आणि देवीची उपासना करावी. आणि या पंचमीच्या तिथीला देवीची ओटी भरावी. जर तुम्ही या दिवशी देवीची ओटी भरली तर देवी सुद्धा तुमची ओटी भरेल. पंचमीच्या दिवशी आणि अष्टमीच्या दिवशी भरलेली ओटी ही अतिशय फलदायी असते, आपली इच्छा पूर्ण करणारी असते. त्यामुळे पंचमी तिथीला आणि अष्टमी तिथीला देवीची ओटी भरल्या जाते. म्हणून देवीच्या ओटीमध्ये संपूर्ण शृंगाराचं साहित्य असावं आणि देवीची ओटी परिपूर्ण असावी. आणि अशा प्रकारे देवीची पूजा मांडून झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी नैवेद्यामध्ये देवीला तुम्ही फळांचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. केळीला अतिशय महत्त्व आहे. तसेच देवीला या दिवशी पंचपक्वानाचा भोग दाखवला जातो. मिठाईमध्ये पांढऱ्या रंगाची, पिवळ्या रंगाची आणि हिरव्या रंगाची मिठाईचा भोग असतो. तसेच खीरपुरीचा आणि चण्याच्या भाजीचा सुद्धा भोग असतो. तसेच या दिवशी ललिता देवीचे पूजन केले जाते. त्यामुळे ललिता देवीला वडे, घागरी याचा नैवेद्य दाखवला जातो. वडे आणि घागरीचा मान ललित पंचमीच्या दिवशी जास्त आहे. त्यामुळे पंचपक्वान ज्यावेळी तुम्ही बनवता त्यावेळी वडे आणि घागरी अवश्य बनवावे. आणि ही पूजा संपन्न करून देवीची आरती आणि कथा वाचन करावी. त्यानंतर एक मंत्र आहे ज्या मंत्राचा जाप करायचा आहे. हा जाप तुम्ही कितीही करू शकता, 1 माळ, 2 माळ, 3 माळ तुमच्या इच्छेनुसार आहे. मंत्र असा आहे: सिंहासना गदा नित्य पद्माश्री तकरद्वया शुभादास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. हा मंत्र आहे. या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप तुम्ही कितीही करू शकता. अशा प्रकारे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजन करायचे आहे आणि ललित पंचमी आहे, त्यामुळे ललित पंचमीची पूजाविधी काय आहे, ललित पंचमीचे व्रत कसे करायचे आहे, कथा काय आहे आणि देवीला अशी कोणती वस्तू प्रिय आहे जी अर्पण करायची आहे याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. त्यासोबतच ललित पंचमीला आपल्या मुलबाळांच्या शिक्षण, आरोग्य, विवाह, संतती, व्यवसाय, नोकरी, यश, उन्नतीसाठी ललित पंचमीच्या दिवशी व्रत आणि उपाय करायचे आहे. त्यांना उपाय पाहिजे असेल त्यांनी कमेंट्स करून सांगा. आणि या दिवशी एक मंत्र जाप करायचा आहे जो स्कंदमाता देवीला समर्पित आहे. सिंहासनागत नित्य पद्माचिता कराद्वया शुभदस्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी ओम देवी स्कंदमाताय नमः. मंत्राचा जाप केल्यामुळे जो उपाय तुम्ही कराल त्या उपायाचा जो फायदा तुम्हाला होईल तोच फायदा या मंत्राने सुद्धा होईल, म्हणून या मंत्राचा जाप करा. आता जाणून घेऊया पाचव्या माळेची कथा. स्कंदमाता या देवीचा अर्थ भगवान कार्तिकेची आई असा होतो हे आपण पाहिलं आहे, ज्याला स्कंद म्हणून ओळखले जाते. एकदा तारकासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने भगवान ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि अमर होण्याचे वरदान मागितले, परंतु भगवान ब्रह्मदेवाने मृत्यूपासून कोणीही सुटू शकत नाही असे सांगून नाकारले आणि तारकासुराने हुशार खेळ खेळून भगवान शिव आणि देवी पार्वतीच्या मुलाकडे मृत्यू मागितला, कारण त्याला असे वाटले भगवान शिव सर्व गोष्टीपासून अलिप्त आहेत. जेव्हापासून सती माता अग्नीत भस्म झाली होती तेव्हापासून भगवान शंकरजीने सांसारिक सुखाची इच्छा सोडून दिली होती आणि ते कठोर तपश्चर्येत लीन झाले होते. म्हणून तारकासुराला असे वाटले की भगवान शंकरजी कधीही लग्न करणार नाही आणि त्यांना कधीही संतती होणार नाही, त्यामुळे तो भगवान शंकरजीच्या मुलाच्या हातून आपला वध होईल असे वर मागतो आणि ब्रह्मदेव हा वर तथास्तु म्हणून पूर्ण करतो. पण तथास्तु म्हटल्यानंतर तारकासूर अगदी राक्षसाचे रूप धारण करून सर्व देवगणांमध्ये धुमाकूळ घालतो आणि सर्व देवी देवतांना परेशान करतो. आता एकीकडे सर्व देवी देवता खूप परेशान झालेले असते, मात्र शिव आपल्या भक्तीत विलीन असतात, आपल्या तपश्चर्येत विलीन असतात. त्यावेळी सर्व देवता भगवान विष्णूकडे जातात, भगवान विष्णूला आपली व्यथा सांगतात आणि त्यानंतर भगवान विष्णू सर्व देवी देवतांना म्हणतात की जर तुम्ही राजा दक्षाने केलेल्या हवनामध्ये गेले नसते तर माता सतीचा मृत्यू झाला नसता आणि भगवान शंकरजीची जी संतती झाली असती ती तारकासुराचा वध करू शकली असती. त्यानंतर भगवान विष्णू सांगतात माता पार्वतीबद्दल, जी माता सतीचा अवतार आहे, माता पार्वतीला जी संतती होईल तीच तारकासुराचा वध करू शकेल. मात्र माता पार्वतीला भगवान शंकरजी कसे मिळणार? त्यासाठी नारद मुनी माता पार्वतीला भगवान शंकरजीसोबत विवाह करण्यासाठी, भगवान शंकरजीला प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करायला सांगतात. त्यानंतर माता पार्वती तपश्चर्या करते. हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर शंकरजीसोबत माता पार्वतीचा विवाह होते आणि या दोघांच्याही विवाहानंतर एक सहामुखी संतती जन्माला येते, जिचं नाव कार्तिकेय असते. कार्तिकेयच आता तारकासुराचा वध करू शकतो. काही काळानंतर कार्तिकेय थोडा मोठा होतो आणि त्यानंतर तारकासुराचं आणि कार्तिकेयचं एक युद्ध होते आणि त्या युद्धामध्ये कार्तिकेय तारकासुराचा वध करतो. आणि तेव्हापासूनच माता पार्वतीच्या या रूपाला कार्तिकेयची आई स्कंदमाता देवीचं रूप म्हणून ओळखलं जाते आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाचव्या माळेला स्कंदमाता देवीचं पूजन केलं जाते. त्यामुळे आज आपल्या मुलबाळांसाठी एक उपाय करायचा आहे. उपाय असा आहे, देवीचे बीजाक्षरे यांचा आपल्याला आज उपयोग करायचा आहे. तो उपयोग कसा करायचा आहे तर काही बीजाक्षरे आहे जी अतिशय महत्त्वाची समजली जाते आणि त्यापैकी एंग हे जे पहिलं बीजाक्षर आहे आणि त्यानंतर दुसरं ह्रींग आणि तिसरं क्लिंग. तर यापैकी एंग हे बीजाक्षर, या अक्षराचा अर्थ असा आहे, हा नवनिर्माण मंत्राचा पहिला बीजाक्षर आहे किंवा बीजमंत्र आहे आणि हा ज्ञानी माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे. आणि या बीजमंत्राचा जप केल्याने माणसाची बुद्धी शुद्ध होते आणि मानसिक तणाव दूर होतो. हा मंत्र वक्तृत्वाला यश देते, त्यामुळे व्यक्तीच्या बोलण्याची छाप पडून ती व्यक्ती लोकप्रिय होते. तसेच दुसरं बीजाक्षर आहे ह्रींग. ह्रींग हा शब्द बीजमंत्र आहे आणि ह्रींग हा एकाक्षरी माया बीज आहे. त्यामुळे ह्रींग हा केवळ एक शब्द नसून स्वतः देवी शक्ती आहे, ज्याच्या आधारे सांसारिक दुःखापासून मुक्ती मिळू शकते. ही एक प्रणाली आहे. यामुळे भौतिक आणि सांसारिक समस्यांसह आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक समस्यांचे सुद्धा निराकरण होते. त्यानंतरचा बीजाक्षर आहे क्लिंग. हा काली बीज मंत्र आहे. शास्त्रात मा कालीचे रूप अतिशय तीव्र, भयंकर आणि राक्षसी आहे, जी आपल्या भक्तांच्या शत्रूचा नाश करण्यासाठी सदैव तत्पर असते आणि या मंत्रात आनंद आणि मोक्ष या दोन्ही गोष्टींचा समावेश आहे. म्हणून हा बीजमंत्र भौतिक यश प्रदान करतो. आणि ल हे लक्ष्मी बीजाचे स्रोत आहे आणि लक्ष्मी कल्याणकारी आहे, जी सिद्धीसाठी उपयुक्त आहे आणि या बीजांचा सतत सराव केल्याने आपल्याला अनेक क्षेत्रात यश मिळते. तसेच शरीरातील इतर विकार जसे वासना, क्रोध, लोभ, आसक्ती इत्यादीवर नियंत्रण मिळते. म्हणून हे तीन जे बीजाक्षरे आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहे. या तीन बीजाक्षरांनी संपूर्ण मंत्राची रचना केली आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण प्रत्येक मंत्रामध्ये एंग, श्रींग, क्रिंग किंवा ह्रींग हे जे मंत्र आहे, हे जे शब्द आहे, हे शब्द येतातच आणि या शब्दांना अतिशय जास्त महत्त्व आहे. त्यामुळे ललित पंचमीच्या दिवशी एंग हा जो शब्द आहे तो आपल्या मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. मग तो जिभेवर कसा लिहायचा आहे, तर तो मधाने लिहायचा आहे. मधामध्ये केसराच्या 2-3 काळ्या टाकून ठेवायच्या आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने त्या मधाने आपल्या मुलांच्या जिभेवर एंग हे अक्षर, बीजाक्षर लिहायचं आहे. आता लिहायचं कशाने आहे, तर तुम्ही सोन्याची किंवा चांदीची काडी असेल किंवा एखादी कोणतीही वस्तू असेल ज्याद्वारे तुम्ही लिहू शकता तर त्याने लिहावं, नाहीतर मग तुळशीचं जे छोटीशी काडी घ्यावी, त्या काडीने लिहिलं तरी चालेल. आपल्या मुलांना इजा होणार नाही अशा पद्धतीने हे एंग अक्षर त्यांच्या जिभेवर लिहावं. मुलांच्या किंवा मुलीच्या दोघांच्याही तुम्ही लिहू शकता. मग हे अक्षर किती वर्षापर्यंतच्या मुलाच्या जिभेवर लिहावं, तर 12 वर्षापर्यंतच्या मुला मुलींच्या जिभेवर हे अक्षर लिहावं आणि 12 वर्षापर्यंत पेक्षा जे जास्त मुलं असेल त्यांच्या दोन्ही हातावर आणि कपाळावर या सहदाचा टिळा लावावा किंवा मग ते जे अक्षर आहे ते त्या मुलांच्या दोन्ही हातावर लिहावं. आणि अशा प्रकारे ललित पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तसेच ललिता देवीचे व्रत सुद्धा करायचे आहे. आणि या दिवशी आशा करते आजची संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच बेल आयकनला प्रेस करून सबस्क्राईब सुद्धा करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरचे नवरात्रीचे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की जाऊन बघा. ललित पंचमी सोबतच आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे, पाचवी माळ आहे. यासाठी मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे आणि तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. येणारे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणारच आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.